शुभविवाह या मालिकेच्या 19 मेच्या जबरदस्त भागामध्ये आकाश आणि भूमी यांच्यासमोर आता खूप मोठं एका कागदामुळे सत्य आलेलं आहे आणि त्यानंतर मग आता अमोली, रागिणी, पौर्णिमा सगळ्यांची आता 3-13 वाजणार आहेत. त्यातच आता यशपालचं एक खूप मोठं सत्य समोर आलंय आणि त्याच्यातच आता अमोलीचं सत्यसुद्धा समोर आलंय. एकाच वेळेला अनेक सत्यांचे कसे उलगडे झालेत, भूमी, आकाश आणि मानसी यांच्यासमोर सत्य कसे आलेत, यशपालने नक्की असं काय केलंय सगळं पाहूया. इकडे आता क्षितिजा आपली मुलगी असल्याचं सेलिब्रेशन आकाश आणि भूमी करत असतात. छानपैकी केक कट करून एकमेकांना भरवला जातो आणि सगळेजण एन्जॉय करत असतात. आणि त्याच वेळेला इकडे आता भूमी मात्र खूप उदास असते आणि भूमी सांगत असते, आकाश म्हणजे आपण ना आईबाबा झाल्याचं सेलिब्रेशन तर करतोय, पण या सेलिब्रेशनला आपली क्षितिजा आपल्यासमोर नको होती का? सांग बरं, मी क्षितिजाला खूप मिस करते, तू मिस करत नाहीस का? यावरती आता इकडे आजी म्हणते, भूमी अगं असं काय करतेस, तू आई म्हणून तुझं दुःख सगळ्या जगासमोर सांगू शकतेस, पण आकाशचं तसं नाही ना. आकाशला या सगळ्यामध्ये पुरुष आहे, तो जर का रडत बसला आणि तर तुझं सुद्धा खच्चीकरण होईल ना. सांग बरं तू मला, या सगळ्यामध्ये पुरुष आपलं सत्य ना नेहमी लपवून ठेवतो किंवा पुरुष आपलं दुःख नेहमी लपवून ठेवतो आणि या सगळ्यामध्ये जर का त्याने त्याचं दुःख मांडत बसलं ना तर तू पूर्णपणे कोलमडून जाशील भूमी. यावरती भूमी म्हणते, मला कळतंय आकाश तुझ्या मनात काय चाललंय ते, पण या सगळ्यामध्ये आता त्या नर्सला आपल्याला मुळात शोधून काढलं पाहिजे. जोपर्यंत ती नर्स मिळत नाहीये ना तोपर्यंत या सगळ्याचा सोक्षमोक्ष लागणं जरा कठीण आहे. ती नर्स एकदा सापडली ना की या सगळ्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील. पण मला काय वाटतं माहितीये का, या सगळ्यामध्ये आता अमोली काही वेगळी चाल तर नाही ना खेळणार. आकाश म्हणतो आता कोर्टाकडून तर तिने पुरावे आणलेत, आता कोणती वेगळी चाल ती खेळू शकेल. यावरती मग आता भूमीच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार येत असतो आणि भूमी सांगते, खरं सांगू का तर मी पण या सगळ्यामध्ये खूप विसरण्याचा प्रयत्न करते आहे की उगाचच आपण सारखं सारखं विषय काढून स्वतःला त्रास करून घेऊ नये, पण मला हे जमतच नाहीये. माझ्या डोक्यातून काही केल्या क्षितिजाचे विचारच जात नाहीत आणि मला या सगळ्यामध्ये आता खूपच त्रास होत आहे. आकाश म्हणतो, तू काळजी करू नकोस, एकदा का सगळं सगळं नीट झालं ना की मग क्षितिजा आपल्याकडे येईल. भूमी म्हणते, पण कधी? मला तर खरंच काही कळत नाहीये की माझी अजून किती परीक्षा पाहायची आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते मानसी, ताई तू जास्त विचार करू नकोस, आपली क्षितिजा सुखरूप आहे ना, एवढंच भारी आहे. यावरती भूमी म्हणते, पण आपण आपल्या बाळाला बघितल्याशिवाय किती दिवस राहायचं आहे? मला खरंच काही कळत नाहीये की बाळाला किती दिवस बघायचं नाही. यावरती आता आजी म्हणते, मी एक काम करू का, मी भूमी क्षितिजाकडे जाते, क्षितिजाकडे जाऊन तिला आता म्हणजे आता अमोलीकडे जाते आणि क्षितिजाच्या इकडून तुला व्हिडिओ कॉल करते, चालेल का आकाश? यावरती आकाश म्हणतो, आजी नको, कारण अमोली या सगळ्यामध्ये आता तुला असं काही करून देईल मला वाटत नाहीये आणि मग उगाचच या सगळ्यामध्ये तुझा जर का तिने काही अपमान केला तर मात्र मला चालणार नाही आणि म्हणून उगाचच तू या सगळ्यामध्ये आता स्वतःचा अपमान तिकडे करून घेऊ जाऊ नकोस, कारण आतापर्यंत ही सिच्युएशन आलेली आहे ना त्यानंतर मग आता कदाचित ती काहीही करू शकते असं म्हणत आकाश भूमीला समजवत असतो. पण भूमीची मात्र काही मानसिकता होत नसते. तिला काहीही झालं तरी भूमीच्या डोक्यामध्ये एक कल्पना येते. भूमी सांगते, आकाश आपण पहिल्यासारखं त्या अमोलीच्या मावशी आहेत बघ, क्षितिजाला बघायला येतात त्या मावशींना गाठूया का? त्या मावशींना गाठल्यावरती आपल्याला या सगळ्यामध्ये काहीतरी मदत मिळेल. म्हणजे त्यांनी मागच्या वेळेला कसं आपल्याला व्हिडिओ कॉल केला होता तसाच त्या व्हिडिओ कॉल करतील असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो ठीक आहे, आपण त्यांना भेटून बघूया असं म्हणत मग आता आकाश भूमी या त्या बाळाच्या मावशीला भेटायला येतात आणि त्यावरती त्या सांगायला लागतात की ताई तुम्ही आमची मदत कराल का? यावरती ती थोडीशी गडबडते आणि ती म्हणते कसं आहे ना, मी अमोली मॅडमच्या इथे काम करते, त्यांना जर का कळलं की मी तुमची मदत करते आहे तर त्या मला कामावरून काढून टाकतील. यावरती आकाश म्हणतो हे बघा तुम्हाला फार काही करायचं नाहीये, मी तुम्हाला सांगेन ना तेवढंच करा, फक्त या सगळ्यामध्ये तुम्ही आता तिकडे गेल्यावरती अमोलीला एक व्हिडिओ कॉल करायचा आहे बस, अमोलीच्या इथून बाळाला बघून एक व्हिडिओ कॉल करायचा. यावरती आता इकडे ती सांगायला लागते कसं आहे ना अहो त्या अमोली ताईंना अजिबात आवडत नाही की आपल्या बाळाला दुसरं कोणी म्हणजे खास करून तुम्ही बघितलेलं. यावरती भूमी म्हणते तुम्हाला माहिती आहे का, खरं तर ती माझीच मुलगी आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये सगळं सिद्ध झालेलं आहे. पोलिसांनी आणि आता इन्स्पेक्टर साहेबांनी सुद्धा हे सगळं सांगितलेलं आहे की ती माझी मुलगी आहे. फक्त आता अमोली मॅडमनी कोर्टाकडून कागदपत्र आणल्यामुळे हे सगळं थांबलंय, पण थोड्याच दिवसात ती आमची मुलगी आहे, आमच्याकडे येणार आहे. तुम्ही एका आईचं दुःख समजू शकता ना, ती माझी मुलगी असून सुद्धा तिच्यावरती अमोली अधिकार सांगते, मला तिला बघता येत नाही. या गोष्टीचं मला किती वाईट वाटत असेल तुम्ही समजू शकता ना. प्लीज प्लीज एक आई तुमच्याकडे हात जोडून विनवणी करते, प्लीज माझ्या मुलीला या सगळ्यामध्ये फक्त मला व्हिडिओ कॉल करून बघू दे. आकाश म्हणतो हो, आणि आम्ही तुम्हाला काही चुकीचं सांगत नाही आहोत, फक्त एक व्हिडिओ कॉल करा. जसा व्हिडिओ कॉल तुम्ही याच्या आधी केला होता तसाच व्हिडिओ कॉल आता तुम्ही आत्ता सुद्धा करा. असं म्हटल्यावर ती भूमी आता इकडे तिच्याकडे पाहते आणि हात जोडून तिला विनवणी करते, प्लीज ताई प्लीज एका आईसाठी तुम्ही इतकं करूच शकता ना. असं म्हणत भूमी जेव्हा हात जोडते तेव्हा तिच्या हातामध्ये असलेल्या मोत्याच्या बांगड्या आता ती बाई पाहते आणि तिचे डोळे चमकतात. भूमी पाहते की ती आपल्या बांगड्या पाहत आहे. मग त्यानंतर आता इकडे भूमी म्हणते तुम्हाला माझ्या ह्या बांगड्या आवडल्यात का, या बांगड्या तुम्ही घेऊ शकता. असं म्हणत मग मात्र भूमी आता त्या बांगड्या काढून तिला देते, या बांगड्या घ्या, पण प्लीज प्लीज एका आईला नकार देऊ नका, एका आईसाठी आता ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, प्लीज तुम्ही या सगळ्यामध्ये प्लीज मला मदत करा. असं म्हणत ती आता इकडे त्या बाईला आपल्या हातातल्या बांगड्या काढून देते. ती बाई थोडीशी लालची दिसत असते आणि लालची बाई या सगळ्यामध्ये ठीक आहे मी प्रयत्न करते असं म्हणत आता तिकडे ती बोलत लागते. आकाशला हे काही आवडत नाही की भूमीने बांगड्या दिल्यावरती ती बाई हे सगळं करते, पण आता भूमीच्या चेहऱ्यावरती हसू येण्यासाठी आकाश या सगळ्यामध्ये काहीही करायला तयार असतो. इकडे तोपर्यंत यशपाल खूपच घामाघूम झालेला असतो, त्याला श्वास लागलेला असतो. तो आपल्या छातीवरती हात ठेवून त्याला श्वास घ्यायला त्रास होत असतो हे आपल्याला स्पष्टपणे दिसत असतं. काहीतरी गडबड आहे म्हणून आता पौर्णिमा तिकडे येते आणि रागिणी सुद्धा वरून हे सगळं पाहत असते. त्यावरती पौर्णिमा म्हणते, काय झालं यशपाल काका, तुम्हाला काही त्रास होतोय का? यावरती यशपाल म्हणतो, कसं आहे ना, मला ना आजीने काय सांगितलं की ते टेबल ना टेरेसवरती नेऊन ठेवायला. आता आजींना मी नकार तर देऊ शकत नाहीये ना, त्यामुळे ते काम केलं आणि मला थोडासा श्वास लागलाय, बाकी काही नाहीये. मी माझ्या रूममध्ये जाऊन आता आराम केला की मला बरं वाटेल, असं म्हणत तो आता आपल्या रूममध्ये जायला निघतो. हे सगळं सगळं आता इकडे पाहायला लागते रागिणी आणि रागिणी विचार करते, काय नक्की झालंय तरी काय ह्याला, म्हणजे आता ह्याला असा का श्वास लागलाय, काहीतरी नक्कीच गडबड आहे. आणि त्याच्यामुळे आता रागिणी त्याचा पाठलाग करायला लागते, नक्की त्याला काय झालंय, नक्की काय झालंय, म्हणून आता या सगळ्यामध्ये ती त्याच्या पाठोपाठ रूममध्ये येते. तोपर्यंत यशपाल आपल्या रूममध्ये येतो आणि आपल्या आता पॉकेटमधून काहीतरी शोधायला लागतो. तो पॉकेटमध्ये काहीतरी शोधत असताना त्याला काही ती वस्तू भेटत नाही. मग तो आता आपल्या रूममधून बेडच्या खाली आता काही शोधण्यासाठी येतो. इकडे यशपालला तोपर्यंत चांगलीच धाप लागलेली असते. त्याला न चालता येत असतं, त्याला न बोलता येत असतं, त्याला काही करताच येत नसतं आणि म्हणून त्याला खूप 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 त्रास होत असतो. आणि त्याच वेळेला तो आता बेडच्या खाली येतो, पाण्याचा ग्लास घेतो आणि काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करायला लागतो. पण त्याला काही औषध सापडत नाही किंवा एक पुडी छोटीशी सापडते. छोटीशी पुडी सापडल्यावरती मग आता इकडे ती पुडी घेतो आणि त्या पुडीमधलं जे काही औषध आहे ते औषध आता काढतो आणि पटकन घेऊन मोकळा होतो. पण त्याचा श्वास काही थांबत नसतो, त्याला खूप त्रास होत असतो. त्याचा श्वास लागणं थांबत नसल्यामुळे आता मात्र सगळ्या जणांना खूप म्हणजे त्याला आता खूप त्रास होतो. आणि इकडे रागिणी हे सगळं पाहत असते, काय झालं असेल याला, नक्की काय झालं असेल, काहीच कळत नाहीये असं म्हणत ती मुद्दामच बाहेर थांबून राहते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता तिला समजेल की ह्याला कसला त्रास आहे आणि याचा काटा काढायला मदत होईल. इकडे तोपर्यंत मावशी आता घरी येतात आणि अमोली सांगते, मावशी आज माझं एक छोटंसं काम आहे म्हणून मी जरा बाहेर चालले, तर तुम्ही आता मनीकडे बघाल ना नीट. यावरती मावशी म्हणतात, नका काळजी करू, मी तिची व्यवस्थितपणे काळजी घेईन असं म्हणत मावशी या सगळ्यामध्ये इकडे भूमीला व्हिडिओ कॉल करण्यासाठी त्यांना सुद्धा आयती संधीच मिळालेली असते. मावशी सुद्धा या सगळ्यामध्ये भूमीला व्हिडिओ कॉल करणार आणि तोपर्यंत इकडे आकाश वाटच पाहत असतो की कधी एकदा मावशींचा व्हिडिओ कॉल येतोय. तोपर्यंत आता अमोली बाहेर जाते आणि त्या मावशी व्हिडिओ कॉल करतात. व्हिडिओ कॉल केल्यावरती मग आता इकडे भूमी खूप खुश होते, आकाश आकाश ये ना इथे बस ना असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो, प्लीज मावशी लवकरात लवकर भूमीला म्हणजे आपल्या क्षितिजाला दाखवा ना असं म्हटल्यावरती ती सांगते, हो आत्ताच अमोली मॅडम बाहेर गेल्यात, पटकन तू तुम्हाला दाखवून घेते. असं म्हणत ती आता दाखवण्यासाठी आपला फोन फिरवणार पाळण्याकडे. त्याच वेळेला आता इकडे अचानक सगळं ब्लँक होतं आणि त्याच वेळेला इकडे भूमी म्हणते काय झालं? आकाश म्हणतो थांब, काहीतरी गडबड झाली असेल, कारण तितक्यात अमोली तिकडे आलेली असते, तो आवाज त्यांना येतो. म्हणजे फोन तिने उशीखाली लपवल्यामुळे मावशीनी ते काही दिसत नसतं, पण आवाज येत असतो अमोलीचा. अमोली सांगत असते, मावशी अहो मी इकडे काहीतरी विसरले म्हणून ते न्यायला आलेली आहे, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का की हे बघा, या घरामध्ये कुणीही आलं तरीसुद्धा तुम्ही दार उघडू नका, म्हणजे मी येईन तेव्हाच दार उघडा. आणि स्पेशली जर का भूमी आली ना तर तिला बाळाला अजिबात भेटू द्यायचं नाहीये, अजिबात नाही. म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा भूमीने बाळाला भेटता कामा नये आणि काहीही झालं तरीसुद्धा भूमी बाळापर्यंत पोहोचता कामा नये. तुम्हाला मी कामाला याच कारणासाठी ठेवलंय, तुम्ही पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे. आणि हे बघा, मी शिशुसूत्र करून ठेवलेलं आहे, तिची आता भुकेची वेळ होईल, ती उठेल आणि मग तिला शिशुसूत्र द्यायला पाहिजे, ते तुम्ही आता व्यवस्थितपणे द्याल, असं म्हणत अमोली इन्स्ट्रक्शन देते. आणि या सगळ्यामध्ये भूमीला आता खूपच वाईट वाटतं, कारण तिने आता सांगितलेलं असतं की काहीही झालं तरी भूमीला या सगळ्यामध्ये बाळाला भेटू द्यायचं नाहीये. इकडे तोपर्यंत क्षितिजा पाळण्यामध्ये झोपी जात असते आणि त्याच वेळेला भूमी विचार करत असते की कधी एकदा मावशी कॉल करतायत आणि कधी एकदा मला या सगळ्यामध्ये मावशींना बोलता येते. म्हणून पुन्हा आता ती अमोली गेल्यानंतर मावशींचा कॉल येतो आणि आकाश म्हणतो, मावशी प्लीज दाखवा ना भूमीला, लवकरात लवकर बाळाला दाखवा. त्यावरती मावशी म्हणतात, सॉरी, म्हणजे मी तुम्हाला आत्ता तरी दाखवू शकत नाहीये, कारण अमोली मॅडमना संशय आलाय आणि त्या ताबडतोब क्षितिजाला घेऊन तिकडून निघून गेल्यात. असं म्हटल्यावरती मग आता भूमीचं तोंड पडतं आणि आता ती बाई सांगायला लागते, काही काळजी करू नका, मी थोड्या वेळात त्या आल्या ना, आल्यावरती मी तुम्हाला कॉल करेन. असं म्हणत ती आता खोटं खोटंच हे सगळं बोलत असते आणि खोटं खोटं बोलून ती या सगळ्यामध्ये आता विचार करत असते की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी अजिबात हे करणार नाहीये, हिच्याकडून पैसे वसूल करून घेतल्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही. आत्ता तर फक्त हिने बांगड्या दिलेल्या आहेत, पण बांगड्या दिल्या ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तिच्याकडून अजून बरंच काही मला उकळता येणार आहे आणि ते उकळता येण्यासाठी तिला आता जरा तडफवणं हे गरजेचं आहे. असं म्हणत लालची आता इकडे ती मावशी पैशासाठी आता भूमीला तडफडायला निघालेली असते आणि या सगळ्यामध्ये तिला मात्र मज्जा येत असते. हे सगळं होत असताना इकडे तोपर्यंत मानसी म्हणायला लागते, हे बघ ताई, तू नको काळजी करू, त्या करतील कॉल म्हटल्यात ना. यावरती भूमी सांगते, मला ना काहीतरी वेगळंच वाटतंय, म्हणजे ही अमोली आहे ना, ही अमोली वेगळंच काहीतरी करत आहे असं मला वाटतंय. म्हणजे बघ ना, तिने कोर्टाची नोटीस तर आणली, पण तिच्या डोक्यामध्ये बरंचसं काही चालू आहे आणि त्याच्यामुळे मला खूप चिंता वाटते आहे की ती या सगळ्यामध्ये काहीतरी वेगळं करणार नाही ना. यावरती आकाश म्हणतो, आता काय ते वेगळं करेल, तिला जे काही करायचं होतं ते तिने ऑलरेडी केलेलं आहे, कोर्टाची नोटीस. भूमी म्हणते, नाही का कुणास ठाऊक माझं अंतर मला सांगत आहे की या सगळ्यामध्ये ती काहीतरी वेगळंच करण्याचा प्रयत्न करते आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश म्हणतो, भूमी तू इतका विचार करू नकोस, इतका स्वतःला त्रास करून घेऊ नको, सगळं काही ठीक होईल. पण भूमीच्या मनाला शांती लाभतच नसते. तिला या सगळ्यामध्ये काहीतरी विचित्र घडणार आहे किंवा अमोलिक काहीतरी वेगळं पाऊल उचलती आहे असं आता सतत वाटत असतं. पण भूमीची ही भीती आता खरी सुद्धा ठरणार असते. इकडे यशपालला खूप त्रास होत असतो आणि तो आता स्वतः या सगळ्यामध्ये काहीतरी गोळ्या घेतो आणि बाथरूममध्ये गेल्यावरती मग आता रागिणी त्याच्या रूममध्ये येते. रागिणी ज्या वेळेला रूममध्ये येते आणि त्याच वेळेला ती आता कसला श्वास लागला होता, काय गोळ्या घेत होता हा, असा विचार करत ती इकडे तिकडे सगळीकडे पाहायला लागते. आणि आता इकडे तिकडे पाहत असताना कोणती गोळी घेतली होती, ह्याला कसला आजार होता का, फाईल पण कोणती सापडत नाहीये. एक न शंभर तिच्या मनात विचार येत असतात. एकदा का ह्याची काही हिस्ट्री जॉग्राफी समजली ना की मला आता याला कसा काटा काढायचा ही गोष्ट चांगलीच कळेल असा विचार ती आता करत असते आणि ती सगळीकडे शोधत असते. पण तिला काही भेटत नसतं. यशपाल तोपर्यंत नुकताच बाहेर पडून गेलेला असतो आणि इथं इकडे शोधणं चालू असतं. यशपालची थोडी तब्येत बरी झाल्यामुळे तो आता बाहेर पडलेला असतो आणि इकडे आता ती काही फाईल सापडते का, काही औषधं सापडतायत का, काय नक्की ह्याला झालं होतं, काय झालं होतं, का ह्याला धाप लागली होती, काय ह्याची मेडिकल हिस्ट्री आहे, तिला एक न शंभर प्रश्न पडलेले असतात. आणि हे प्रश्न काळजीपोटी नसून या प्रश्नांचं कारण असतं ते म्हणजे यशपालचा काटा काढण्यासाठी ही खूप महत्त्वाची माहिती असते आणि ती माहिती आता वापरून यशपालचा काटा काढणं शक्य असतं. इतकंच काय, त्याची ती बॅग सुद्धा काढते आणि बॅग सुद्धा काढून आता या सगळ्यामध्ये काही सापडतंय का, काही सापडतंय का हे पाहण्याचा ती प्रयत्न करत असते. पण मानसीची तिच्यावरती बारीक नजर असते. तिचं काहीतरी उलटंपलटं चाललंय हे मानसीला कळत असतं. तेवढ्यातच इकडे आता रागिणी फोन करते सत्याला आणि ती सांगते, हा माझ्या घरात यशपाल राहतो ना, त्याची ना काहीतरी मेडिकल हिस्ट्री आहे, कसल्या तरी गोळ्या औषधं तो घेतो खरी, त्याला श्वास लागतोय, त्याला धाप लागते, काहीतरी मेडिकल हिस्ट्री आहे, तू तुझे सोर्सेस कामाला लाव, डॉक्टरांच्याकडे बघ आणि तो कोणत्या डॉक्टरकडे जातो, काय करतो किंवा या सगळ्यामध्ये तो आता नक्की कोणत्या आजाराने ग्रस्त आहे, त्याचा आपल्याला कसा फायदा घेता येईल, हे सगळं सगळं तू शोधून काढायचं आहेस. यावरती आता इकडे तो त्याचा माणूस सत्या सांगायला लागतो, काही काळजी करू नका, तुम्हाला जी काही माहिती हवी आहे ना ती सगळी माहिती मी शोधून काढेन असं म्हणत सत्या आता रागिणीला तुम्ही बिनधास्त राहा, मी माहिती शोधतो असं आता सांगायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता मानसी आतमध्ये येते. मानसी येते आणि काहीतरी गडबड चालू आहे हे मानसीला कळतं की ही बाई काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करते आहे हे सुद्धा मानसीला कळतं आणि ती म्हणते, आई तुम्ही इकडे? आता मानसीला पाहिल्यावरती रागिणी सगळ्यात पहिले तर चपापते, ही कशी काय इकडे कडमडली? भूमीची जासूस दरवेळेला माझ्या मागावरती असतेच, भूमी नाही तर ही, असं म्हणत ती आता चिडलेली असते. आणि त्यावरती मानसी म्हणते, तुम्ही यशपाल काकांच्या रूममध्ये काय करत आहात? यावरती रागिणी सांगते, अगं काही नाही, यशपालने जाता गेला आणि विसरलाय तो त्याची फाईल, त्याने मला फोन करून सांगितलं की ही ही फाईल मला हवी आहे, असं म्हणून ती आता फाईल मी शोधते आहे, बाकी काहीच नाही. मानसी म्हणते, पण यशपाल काका तर आत्ताच गेले ना बाहेर, मग त्यांनी तुम्हाला सांगितलं तरी कधी फाईल शोधायला? यावरती ती म्हणते, तेच तर, तो बाहेर पडला NGOच्या कामासाठी आणि एक फाईल त्याची तशीच राहिली ना, आणि म्हणून त्यांनी मला अर्जंटमध्ये कॉल केला की मला ती फाईल पाहिजे म्हणून, आणि म्हणूनच ती शोधून ठेवायला मला सांगितलंय आणि मी ती फाईल शोधती आहे. असं म्हणत जितकं खोटं बोलता येईल तितकं खोटं रागिणी बोलत असली तरी मानसीला विश्वास बसत नाही. नक्कीच या काहीतरी गौड बंगाल करतायत किंवा नक्कीच या काहीतरी वेगळं शोधतायत आणि ते आपल्याला सांगत नाहीयेत. यशपाल आणि यांच्याकडे काहीतरी आहे. ताई जे काही बोलते ते 100% खरं आहे. या यशपालकडे रागिणीचं खरंच कोणतं तरी सिक्रेट आहे आणि तेच सिक्रेट शोधायला ही आली नसेल ना, असं मानसी विचार करते. आणि आता तोपर्यंत इकडे रागिणी ती काय फाईल शोधण्याची नाटकं बंद करते आणि तिला आता यशपालच्या विरोधात काही दुसरा पुरावा सापडत नाही. बरं, दुसऱ्या दिवशी इकडे आता कोर्टाची नोटीस येते. कोर्टाची नोटीस आल्यावरती सगळे आता महाजन परिवार गडबडतो आणि भूमी सांगायला लागते, आकाश अरे कसली नोटीस आले? यावरती मग आकाश सांगतो, गीतांजली वेद पाठक यांच्यामार्फत अमोलीने नोटीस पाठवले. आणि इथेच भूमीची भीती खरी ठरते. कोर्टाकडून आदेश घेऊन अमोली गप्प बसलेली नसते. तिने रागिणीच्या सांगण्यावरून गीतांजली वेद पाठक या वकिलांना पकडून आता इकडे भूमीला नोटीस पाठवलेली असते. भूमी म्हणते, पण कसली नोटीस आहे? यावरती आकाश म्हणतो, त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की भूमी महाजन या आता अमोलीला हॅरॅसमेंट करतायत, त्यांच्या बाळाला त्यांच्यापासून हिसकावून घेण्यासाठी त्रास देत आहेत आणि त्यांची मानसिक खच्चीकरण करतायत, त्यांना मानसिकपणे त्रास देण्याचा प्रयत्न करतायत, अशी ही नोटीस पाठवलेली आहे. आता मात्र भूमीला जबरदस्त धक्का बसतो. अमोलीने इतकं काही करू शकेल असं भूमीने विचार सुद्धा केलेला नसतो, पण या सगळ्यामध्ये अमोलीला साथ देणारी रागिणी आहे. ही गोष्ट ज्या वेळेला समोर सत्य येणार त्यावेळेला खऱ्या अर्थाने आकाश आणि भूमी अमोलीचा पर्दाफाश करून टाकणार आणि रागिणीचा सुद्धा.